सूर महती फाउंडेशनच्या या संकेतस्थळाचं लोकार्पण झालं असं घोषित करतो आणि पुनश्च आपल्या संगीत स्वरांच्या या निर्गुणाच्या भेटीसाठी निघालेल्या यात्रेमध्ये आपण पुन्हा प पाऊल टाकूया. आपण त्या कृष्ण विरहिणीचं हृदगत ऐकलं. एक दुसरा अलिखित नियम किंवा समज जो प्रचलित झाला तो म्हणजे निर्गुणी भजन म्हटल्यावर ते हिंदुस्थानी भाषेतच असावं असा एक समज रूढ झालेला आहे. पण आपल्या मराठी भाषेमध्ये मराठी संत मंडळींच्याही अद्वैतपर, अद्वयानंदपर किंवा निर्गुणपर अशा उदंड रचना उपलब्ध आहेत. दुर्दैवाने केवळ भक्तिपर रचना, केवळ आख्यानपर रचना या अधिक गायल्या जातात, मांडल्या जातात. पण या मराठी संतांच्या निर्गुणी रचना कशा आहेत याची एक झलक आत्ताच्या या आगामी पदामध्ये आपल्याला पाहायची आहे. अजून कार्यक्रमाच्या दृष्टीने तीन पदं आपली शिल्लक आहेत. त्यातलं हे जे पद आहे हे संत शिरोमणी तुकाराम महाराजांचं पद आहे. पुढे आपण वेळेच्या दृष्टीने काही तात्कालिक परिवर्तन करून घेतलंय. संत शिरोमणी तुकाराम महाराजांची ही रचना अर्थात संत आणि संत समाजातल्या ज्या ज्या विभूती आहेत त्यांच्या काव्य कर्तृत्वाविषयी अनेक मतप्रवाह प्रचलित आहेत. त्यातला एक समज असाही आहे की ही रचना संत तुकारामांची नसून पंढरपूरचे दुसरे संत जे तुका विप्र म्हणून प्रसिद्ध होते त्यांचीही रचना असावी असाही एक समज आहे. तुकाराम कुठलेही असोत, पण जे तत्व मांडलं गेलं, जो अनुभव व्यक्त झाला तो दोन्हीही तुकारामांना साजेसा असाच आहे. हा अनुभव नेमका काय आहे तर वस्तू आणि विश्व या द्वैतावर कसं अद्वैत बेतलेलं आहे याचा अनुभव तुकाराम महाराज या पदात मांडतायत. वस्तू माझी विश्व, विश्वा माझी वस्तू, उदयना अस्तू कैचा तेथे. अणु आणि रेणू ब्रह्मांडापर्यंत आहे सदोदित पूर्ण ब्रह्म. काय तव तेथे निवडोनी सांडावे, आणोनी मांडावे काय तेथे. आपणा सकट भरियेला अघोट, व्यर्थ खटपट कोण करी. तुका म्हणे ऐसे धन्य जे पावले, पूर्ण ब्रह्म झाले याच देही. तुकाराम महाराजांनी या द्वैतावर आघात केलाय. मूले कुठार असं म्हटलं गेलं. म्हणजे काय, आपण कायम द्वैतात जगत आलोय. आत्ता आपला हा जो व्यवहार आहे, कोणीतरी गातंय आणि कोणीतरी श्रोता म्हणून त्याचं श्रवण करतंय, कोणीतरी बोलतंय आणि कोणीतरी ते ऐकतंय. हे जे देण्या घेण्याचं द्वैत आहे, तसंच एक विशालकाय द्वैत म्हणजे विश्व आणि ब्रह्मवस्तू. इथे वस्तू हा शब्द थिंग या अर्थी नाहीये, तो या सगळ्या विश्वाच्या मागे जे सनातन असणारं अस्तित्व आहे त्या अस्तित्वाला अनुलक्षून वस्तू असा शब्द वापरलाय. आणि ही जी ब्रह्मवस्तू आहे तिच्यात आणि या विश्वात मुळात भेद आहे अशी सामान्यतः कल्पना आहे. म्हणजे ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरः हा आचार्यांचा श्लोक कायम यासाठी उद्धृत केला जातो. पण खरी गंमत तर याच्या पुढे आहे की विश्व आणि ब्रह्म हे दोन्ही वेगळे नाहीच आहेत. विश्व ही माया नाहीच आहे मुळी. विश्व हा असी की वस्तुप्रभा, त्या वस्तूचा ब्रह्मवस्तूचा प्रकाश म्हणजे हे विश्व आहे. जरा हे तत्वज्ञान, हे सिद्धांत म्हटले की जडजंबालपणा दडलेला असतोच, ऐकायला थोडं अरे बापरे आता हे काय नवीन सांगायला लागले असं वाटतं. म्हणून साधं सोपं लक्षात ठेवायचं असेल तर आपलं विष्णू सहस्रनाम आठवून बघा. विष्णू सहस्रनामामध्ये पहिलं नाव आलं विश्व आणि दुसरं नाव आलं विष्णू. विष्णू सहस्रनामाची सुरुवात विष्णू या नावान झालेली नाही, ती विश्व या नावान झाली. का तर विष्णूचं सगळ्यात पहिलं दिसणारं रूप हे विश्व आहे. म्हणजे विश्व हाच विष्णू आहे आणि विष्णू हेच विश्व आहे. हे जे अद्वयानंद वैभव आहे, हे जे अद्वैत आहे, ते तुकोबा आपल्या या पदामध्ये मांडतायत. गंमत काय आहे, काहीतरी सोडून त्या ब्रह्माची प्राप्ती करून घ्यायची आहे, यासाठी प्रत्येक साधकाची खटपट होते. मग कोणी संसार सोडतो, कोणी घर सोडतो, कोणी ऐश्वर्य सोडतो, कोणी उपाधी सोडतो, कोणी देहबुद्धी सोडतो, काही ना काहीतरी वजाबाकी इथे सांगितलेली आहे. पण जेव्हा खऱ्या सिद्ध दशेला हा साधक पोचतो तेव्हा मग काही वजाबाकी करायची गरजच राहत नाही. त्याच्या ठाई असणारी प्रत्येक गोष्ट ही ब्रह्ममय, ब्रह्मरूप, ब्रह्मतदाकार होऊन जाते. त्यामुळे काही टाकावं, काही घ्यावं, काही मिळवावं किंवा काही सोडावं असं काही राहत नाही. रिता ठावया राघवे वीण नाही अशी त्याची परमावस्था होऊन जाते. यासाठी एक सुंदर दृष्टांत कथा आहे ती सांगतो. मला कल्पना आहे की हे सगळं जे मधली बडबड आहे ना, ही एक प्रकारे ॲपेटायझरचं काम करते. म्हणजे कधी एकदा ही बडबड संपते आणि कधी ते सूर छेडले जात आहेत, इकडे सगळ्यांचं लक्ष असतं, पण ती भूक ताणावी, जरा अधिक त्याची गोडी मिळावी यासाठी कथा ऐकूया आणि पदाकडे वळूया. समर्थ रामदासांच्या चरित्रातली कथा आहे. एकदा शृंगेरी पीठावरच्या पदारूढ पदासीन आचार्यांनी, तात्कालीन म्हणजे आद्य शंकराचार्य नव्हेत, हे त्यांच्या पीठावरच्या उत्तर काळातले आचार्य, त्यांनी आद्य शंकराचार्यांच्या अद्वैताला अनुसरून त्या काळामधले जे संत सत्पुरुष होते, आचार्य होते, त्यांच्या मूळ तत्वज्ञानाच्या अनुभवाची परीक्षा घ्यायचं ठरवलं. हे सगळे ग्रंथ लिहितात, तत्वज्ञान सांगतात, पण अनुभवात किती आहे, आचार विचारात किती आहे याची कसोटी लावण्यासाठी शृंगेरीहून एक घागर रामदासांना सज्जनगडावर पाठवली गेली. आणि घागर जेव्हा सज्जनगडावर आली त्याच्या मागोमाग एक निरोप, एक संदेश पाठवला गेला की या घागरीमध्ये तुमचं जे काही ब्रह्म आहे ते भरून द्या. निरोप काय होता? या घागरीमध्ये तुम्ही ज्याला काही ब्रह्म म्हणताय ते भरून पाठवा. समर्थांनी लगोलग संदेश पाठवून ती घागर आल्या पावली परत पाठवली. आधी घागर रीती करून पाठवा, मग ब्रह्म भरून पाठवतो. रिता ठावया राघवे वीण नाही. अणु आणि रेणू ब्रह्मांडापर्यंत आहे सदोदित पूर्ण ब्रह्म. एकही इंच त्या ब्रह्मा वाचून नाही. हेही ब्रह्म, हेही ब्रह्म, आणि हे सगळं ज्याच्या उदरामध्ये सामावलंय तेही ब्रह्म. एक राम दशरथ का बेटा, एक राम घट घट में लेटा, एक राम यह जगत पसारा, एक राम इन सबसे न्यारा, सर्वदा एक रस रामजी रामजी. त्याचा अनुभव तुकोबांच्या शब्दात ऐकूया.
वस्तू माझे विश्व आ वस्तू माझे विश्व विश्वा माझे वस्तू वस्तू माझे विश्व विश्वा माझे वस्तू उदयनास्तु कैचा तेथे. वस्तू माझे विश्व विश्वा माझे वस्तू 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 उदयनासो कैसा तेथे उदयनासो कैसा तेथे उदयनासो कैसा तेथे वस्तू माझे विश्व विश्वा माझे वस्तू उदयनासो कैसा तेथे. अणु आणि रेणू ब्रह्मांडापर्यंत, अणु आणि रेणू ब्रह्मांडापर्यंत, अणु आणि रेणू ब्रह्मांडापर्यंत. आ अणु आणि रेणू ब्रह्मांडापर्यंत, अणु आणि रेणू अणु आणि रेणू ब्रह्मांडापर्यंत आहे सदोदित पूर्ण ब्रह्म, आहे सदोदित पूर्ण ब्रह्म, आहे सदोदित पूर्ण ब्रह्म, पूर्ण ब्रह्म. वस्तू माझे विश्व विश्वा माझे वस्तू उदयनासो कैसा तेथे वस्तू माझे विश्व विश्वा माझे वस्तू उदयनासो कैसा तेथे.
काय तव तेथे निवडून सांडावे, काय तव तेथे निवडून सांडावे, काय तव तेथे, काय तव तेथे निवडून सांडावे, आणोनी मांडावे, काय तेथे आणोनी मांडावे, काय तेथे आणोनी मांडावे, काय तेथे, काय तेथे वस्तू माझे विश्व विश्वा माझे वस्तू उदयना कैसा तेथे वस्तू माझे विश्व विश्वा माझे वस्तू उदयना कैसा तेथे. आपणा सकट भरिला अघोट, आपणा सकट भरिला अघोट, आपणा सकट भरिला अघोट. आ आपणा सकट भरिला अघोट आपणा सकट भरिला अघोट व्यर्थ खटपट कोण करी, व्यर्थ खटपट कोण करी, व्यर्थ खटपट कोण करी, कोण करी. वस्तू माझे विश्व विश्वा माझे वस्तू उदय नसो कैसा तेथे. तुका म्हणे ऐसे, तुका म्हणे ऐसे धन्य ते पावले, तुका म्हणे ऐसे धन्य ते पावले, तुका म्हणे ऐसे धन्य ते पावले, पूर्ण ब्रह्म झाले याचे देही, पूर्ण ब्रह्म झाले याचे देही, याचे देही. वस्तू माझे विश्व विश्वा माझे वस्तू, वस्तू माझे विश्व विश्वा माझे वस्तू, वस्तू माझे विश्व विश्वा माझे वस्तू उदय असो कैसा तेथे, उदय असो कैसा तेथे, उदय असो कैसा तेथे.